निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. जळगावमधील पदाधिकाऱ्यांसह चारशे कार्यकर्त्यांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत काल रात्री हा पक्षप्रवेश पार पडला. यावेळी मंत्री गुलाबराव पाटील, बुलढाण्याचे खासदार प्रतापराव जाधव, आमदार चिमणराव पाटील उपस्थित होते. जळगाव जिल्ह्यातील अंमळनेर आणि चोपडा परिसरातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील अनेक नेते आणि कार्यकर्ते तसंच शरद पवार गटातील जवळपास चारशे कार्यकर्त्यांनी आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत रात्री उशिरा शिंदे गटामध्ये प्रवेश केला. यावेळी मंत्री गुलाबराव पाटील, बुलढाण्याचे खासदार प्रतापराव जाधव, माजी आमदार चिमणराव पाटील उपस्थित होते. ते सर्व कार्यकर्ते जवळपास साठ ते सत्तर वाहनातून बुलढाण्यामध्ये पोहोचले होते. बुलढाणा येथील बुलढाणा रेसिडेन्सी क्लब इथं पार पडलेल्या पक्षप्रवेश समारोहाच्या वेळी मोठी घोषणाबाजी झाली. त्यामुळे मात्र जळगाव जिल्ह्यात ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगरची लाईफलाईन, metronews.